श्रीराम समर्थ साधक बंधूंना आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम आज तीस एप्रिल श्री महाराजांचं प्रवचन जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण काय म्हणतात श्री महाराज जो जोवर धरिली धरिली जगाची आस तोवर परमात्मा दूर खास परमात्म्याची प्राप्ती न होई राखता विषयासक्ती जग विषयाकार राहिले तेथे प्रेम केले तरी घातासी आले विषयी एकजीव झालो जाण सुटता न सुटे आपण जाण मान अपमान जगाचे सुखदुःख हे स्वार्थाचेच मूळ आहे जाण अभिमानात परमात्माचे विस्मरण हे जीवपणाचे मुख्य लक्षणं सुखदुःख विपत्ती आपत्ती ही माया प्रपंचाची आहोटी भरती आत्मनिश्चय बांडल्या वाचून माया न हटे न सुटे जाण आता करी शूर मन मायेसी हटवावे आपण जैसे जैसे बाहेर दिसले त्याचे बीज आपणाशीच रोरले एकच वस्तूची ओळख जाण पूर्ण होते समाधान ज्याच्यात मानावे मी सुख त्याच्यातच उद्भवते दुःख नराचे होय नारायण जर न चुकला मार्ग जाण जेथे ठेवावी आस त्याचे बनावे लागते दास देह तो पंचभूतांचा त्याचा भरवसा न मानावा फारसा मी तुम्हा सांगतो हित दृश्यात न ठेवावे चित्त दृश्यवस्तू नाशिवंत असते कृपेने समाधान येते परिस्थिती नसे बंधनास कारण असे आपलेच मनाची ठेवण देवास पहावे ज्या रीतीने तसाच तो आपणास दिसतो जाण विषयाचा नाही झाला जोवर त्याग तोवर रामसेवा नाही घडतसा आपले आत्यंतिक हित हेच खरा स्वार्थ जाण चित्ती जे विषयापासून सुटले ते आनंदासी आले रामनाम प्रेमयुक्त चाले धणी त्यासी म्हणती ब्रह्मज्ञानी द्रव्य दारा वर्जित जाण ही खरी संतांची खूण सृष्टी पहावी भगवदाकारी प्रेम ठेवील त्याचे वरी त्याला नाही दुसरी सरी आल्या गेल्यास द्यावे अन्नदान मुखाने भगवंताचे नाम हृदयात रामाची प्रीती यास थोर म्हणती जीवनमुक्ती न धरावी जगाची आस तोच होऊ पाहे रामदास नामात संत नामी भगवंत वृत्ती राखावी अत्यंत शांत हेच संतांचे मुख्य लक्षण जाण जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण अगरबत्ती जळून गेली परी सुवासाने राहिली तैसे रामाचरणी झाले जे लीन तेच खरे जीवंत जाण संत चरणी झाला लीन त्याला भाग्यास नाही तुझे जुने संतांची संगती भगवन नामाने साधते आजचे बोधवचन सकट माझा प्रपंच रामा केला तुला अर्पण ऐसे वाटत जावे चित्ती कृपा करील रघुपती जानकी जीवन स्मरण जय जय राम